नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाची जी निवडणुकीची मतमोजणी आहे ती सकाळी आठ वाजल्यापासून सुरू झालेली आहे. खरं तर या निवडणुकीमध्ये अतिशय अ, चुरस आपल्याला पाहायला मिळते. मतमोजणीमध्ये देखील ही चुरस आपल्याला दिसून येते. पहिल्या जे पोस्टलची फेरी होती त्यामध्ये समाधान आवताडे यांनी आघाडी घेतली होती, तर दुसऱ्या पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या आणि चौथ्या फेरीमध्ये भगीरथ भालके यांनी आघाडी घेतल्याचं पाहायला मिळालं होतं. चौथ्या फेरी अखेर खरं तर भगीरथ भालके यांना साधारण एकवीसशे मताची आघाडी होती. तर पाचवी फेरी ही जी पंढरपूर शहराची आता प- पेट्या फुटलेल्या आहेत आणि या पंढरपूर शहराच्या प- ज्या मतमोजणी आहे त्यामध्ये तीनशे बासष्ट मताची आघाडी ही भाजपचे समाधान आवताडे यांनी घेतलेली आहे. पण पंढरपूर शहरावर खरं तर प्रशांत परिचारक यांचा मोठा प्रभाव आपल्याला दिसून येतो आणि मतमोजणीमध्ये देखील हा प्रभाव दिसून आलेला आहे. आणि अ, प्रशांत परिचारक यांनी अतिशय मनापासून त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांनी अ, भाजपचं काम केलेलं असल्यामुळे या मतमोजणीमध्ये त्याचा प्रभाव दिसतोय आणि आताच्या घडीला पाचव्या आणि सहाव्या फेरी अखेर समाधान आवताडे हे आघाडीवर असलेले दिसत आहेत. आणखी बऱ्याच फेऱ्या होणं बाकी आहे. प्रत्येक अपडेट आपण घेत राहणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा Shivshahi News.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.